स्वास्थ्याची गाडी मी मगाशी सांगितलं, देवाने फुकट दिली. कस्तुरी कुंडल बसे मृग झुंडे बन माही, घट घट में राम है दुनिया देखी नाही. अरे कस्तुरी मृगाजवळ राहते आणि ते जंगलामध्ये फिरतं. तशी आपली परिस्थिती आहे. आपल्या किचनमध्ये घरात औषध आहे आणि आपण घराच्या बाहेर शोधतोय. हेच मी तुम्हाला समजवतोय. ह्या 15 दिवसाचा रसाहार जर तुम्ही इमानदारीने फॉलो करा तर तुमचा डायबिटीस असो, बीपी असो, वजनाचे प्रॉब्लेम असो, हातपाय मानपाट कंबरदुखी असो, नाही तर अजून काय तुमच्याकडे लिस्ट असेल ती लिस्ट सांगा मला, ते सॉल्व्ह होतील. पण यासाठी स्वतः मनाची तयारी तर करा. मनाची जर तयारी नसेल तर रिझल्ट कुठून भेटणार आहे? हे तुम्हाला स्वतःला करायचंय. मी नेहमी सांगतो का भगवंतांनी सगळं समजवलेलं आहे, फक्त करायचं आपल्याला आहे. अर्जुनाला सुद्धा तेच सांगितलं, उद्धरेदात मनात्मान आत्मान मांसादेत, बाबा तुझा उद्धार तुला करावा लागलं, मग त्याला लढावं लागलं तर माझ्या रोगांविरुद्ध मला नाही लढावं लागणार. म्हणून सांगतो तुम्हाला, तुम्ही किती भक्त असा, देवाची किती भक्ती करा, पण देव भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, माझं काम फक्त कर्माचं फळ देणे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. माझं काम फक्त फळ देणे. तू किती भक्ती करतो त्याच्यावर पाहून तू अंगणामध्ये काट्याचं झाड लावलं तर मी त्याला आंब्याची फळं नाही देणार आहे, काट्याच्याच उगणार आहे. त्याप्रमाणे मी किती देवाची भक्त असो, भक्ती करो, सात्विक वागू, पण माझ्या शरीराला जर मी शुद्धी करायला वेळ देत नाहीये तर तिथे देव काय करणार आहे? तो तुम्हाला 10 वेळा इंडिकेशन देतोय सफाईचे, पण आपण कधी करायला वेळ देत नाही. आणि मग आपण म्हणतो एवढं सगळं करू नये, देवा माझ्याच मागं लागतो. म्हणून हा रस्ता भगवंताचा आहे, हा नीट समजून घ्या. हा रस्ता कधी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या व्याधीमध्ये जाऊ देणार नाही, त्याच्यातून बाहेर काढील. म्हणून मी एन्जॉय करण्यासाठी हा रस्ता समजवतोय. सगळ्यात महत्त्वाचं काय, हा प्रभू रामचंद्रांचा रस्ता आहे. श्री रामचरित मानसमध्ये सांगितलंय, प्रभू रामचंद्र 14 वर्ष वनवासामध्ये होते, त्यांनी काय आहार केला? करही आहार शाक फलकंद, सुमरही ब्रह्म सच्चिदानंद. 14 वर्ष त्यांनी वनामध्ये टोटल कच्चा आहार केला, फळं कंदमुळं सगळं काही खाल्लं. आणि आज आपण प्रभू रामचंद्रांचं नाव घेणारी माणसं 14 दिवस नाही करू शकत आणि म्हणे आम्ही भक्त. अरे एक 14-15 दिवस करून तर पहा, तुमचा प्रॉब्लेम शिल्लकच राहणार नाही. म्हणून सांगितलं हा दैवी रस्ता आहे, या रस्त्याला आपल्याला चालायचं आहे. आम्ही कधीही कुठल्याही रोगांवर बोलत नाही. लोक सांगतात सर आम्हाला बीपी आहे, डायबिटीस आहे, कोलेस्ट्रॉल आहे, असं आहे तसं आहे. आम्ही सांगतो रोगाच्या कारणावर आम्ही बोलतो. तुम्हाला किती का आजार असू द्या, आम्ही तुम्हाला एक झाडू देणार. झाडूचं काम काय राहतं? घरामध्ये एक झाडू मारला सगळा कचरा निघून जातो. त्याच्यात कोणता कोणता कचरा होता आपण चेक करतो का? वेगवेगळ्या झाडूने वेगवेगळा कचरा काढतो का? एकच झाडू सगळ्या कचऱ्याला काढतो. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला हा रसाहार समजवणार आहोत. एकच झाडू रसाहाराचा सगळा कचरा बाहेर काढेल. म्हणून हे 15 दिवस रसाहार नावाचा झाडू आपल्या बॉडीला मारायचा आहे. अन्यथा मी पुन्हा सांगतो, फक्त रडणं आहे, दुसरं काहीच नाही.
हे जे आजार आहेत हे आपल्याला दूर करायचे. आजार म्हणजे काय, व्याधी म्हणजे काय, अगदी कॉमन सेन्सच्या गोष्टी मी सांगतो, जास्त आपल्याला खोलात घुसायचं नाही. मला आज अस्वस्थ वाटते एवढं ज्या दिवशी डोक्यात येईल, भले तुम्ही कोणाला सांगू नका, ज्या दिवशी तुम्हाला निगेटिव्हिटी वाटेल, काहीतरी मला झालंय आज, भले तुम्ही चेहऱ्यावर दाखवणार नाही पण आतमध्ये तुम्हाला वाटतं, त्या दिवशी समजायचं का तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम सुरू झालाय. याला मी आजार म्हणतो. जिथून पुढे सुरुवात झाली, हे इंडिकेशन यायला लागले, समजून घ्या आता गाडी सर्व्हिसिंगला लावायचा वेळ आलाय, मला काहीतरी होतंय, आता मला काय करायचंय, स्वतःच्या सफाईला वेळ द्यायचा आहे. हे आजार जे आहे ते काही मंगळावरून नाही आले, हे आपल्या घरातच आहे, ते आपल्याला मोकळे करायचे, हे भांडं खाली करायचे, एवढंच मी समजावून राहिलेलो आहे. मग हे आजार आले, हे आजार आल्यानंतर मग आपल्याला इंडिकेशन येतात, सर्दी होते, खोकला येतो, ताप येतो, घशाचं इन्फेक्शन होतं, असं बरंच काही काही. आता तर बऱ्याच जणांना होतंय असेल, वातावरण बदललं का लोक म्हणतात आम्हाला होतंय, आम्हाला तर काही वातावरणाचा फरक होत नाही, 10 वर्ष झाले आम्ही जगून बोलतोय, पुन्हा तेच सांगतो मी. मग आता नीट विचार करा, आपलं घर जे असतं त्याच्यात कचरा झाला तो कोण साफ करत? आपणच साफ करणार आहे का शेजारचा येऊन करणार आहे? तसं हे घर कोणाचं आहे? Body is a walking and talking temple of God. हे भगवंताचं चालतं बोलतं मंदिर आहे, आहे की नाही? भगवंताने गीतेत सांगितलेलं आहे, सर्वस्व चाहं हृदि सन्निविष्टो, मी आतमध्ये बसलेलो आहे. तोच देव गीतेत सांगू राहिला. 13व्या अध्यायामध्ये भगवंत म्हणता, हे कोणाचं आहे? इदं शरीरम कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तत्प्राहुः क्षेत्रज्ञमिति तद्विदम. हे क्षेत्र आहे म्हणजे शेत, आणि क्षेत्रज्ञ आत बसलेला आहे म्हणजे शेतकरी. कोण? भगवंत. मग आता ज्याचं शेत आहे तोच सफाई करील. मग भगवंत काय करतात? चार मार्गाने सफाई करतात. ह्या शेताची, ह्या शरीराची चार मार्गाने सफाई करतात. एक टॉयलेटद्वारा, पेशाबद्वारा, स्किनद्वारा आणि नाका तोंडावाटे, या चार मार्गाने घाण बाहेर यायला लागते. बघा, लूज मोशन्स होतात, उलट्या होतात, कफ येतो, स्किनच्या माध्यमातून ताप येतो, पिंपल्स येतात, सोरायसिस होतो, युरिनला आपल्याला खराब होते, वास मारते. जेवढ्या शरीरामध्ये घाण तेवढ्या आपल्या तोंडाला वास, युरिनला वास, मळाला वास हा येणारच. आपलं शरीर खराब आहे, घाण आहे का नाही हे ओळखण्याचा सोपा मार्ग आहे. अहो, ज्या घरामध्ये घाण असेल तिथं बदबूच येणार आहे. तसं या शरीरामधून तोंडाला वास, घामाला वास, मळाला वास, युरिनला वास. अहो, सफाई करायची वेळ आली आहे. अहो, आतला देव गुदमरतोय, सफाई करा, आपण करीत नाही. अरे घाण कचरा असलेल्या ठिकाणी आपण बसत नाही तर तो आतला देव कसा काय बसेल? मग तो त्याचं काम करतो, मग तो चार मार्गाने घाण काढतो. मग हीच घाण जेव्हा बाहेर निघते ती आपण पाहू शकत नाही. अरे आपल्याच शरीरातून बाहेर येते, आपण पाहू शकत नाही. त्यावेळेस आपण काय करतो? गोळ्या औषधं घेतो, पटकन डॉक्टरकडे जातो, गोळ्या औषध घेतो.
या गोळ्या काय करतात? हे जे सुरुवातीला आलेले त्रास होते त्याला ॲक्यूट डिसीज म्हणतात. सर्दी, खोकला, ताप, घशाचे इन्फेक्शन, हे तुमचे मित्र आहेत, हे तुम्हाला सांगताय सफाईची वेळ आली आहे, सफाई करा. त्यावेळेस तुम्ही गोळ्या औषध घेऊन ते थांबवता. आता मला सांगा, घरातली व्यक्ती कचरा बाहेर काढते आणि तुम्ही जर तिथं थांबवा तर ती व्यक्ती खुश होईल का? ती रागवणार, चिडणारच. मग आतला देव नाही चिडणार? मग कालांतराने त्याचा दुष्परिणाम काय होतो, त्याला साईड इफेक्ट म्हणतात. हे तुम्हालाही माहिती आहे. गोळ्या औषधं घेतले, शेवटी पॉयझन पॉयझनचं काम करतं. कालांतराने तुम्हाला दुसरा आजार चालू होतो, त्याला म्हणतात क्रोनिक डिसीज. मग तुम्ही रोज गोळी खाता, इथं बसलेले कितीतरी जण असतील का ते रोज गोळ्या खातात. मग ती डायबिटीज असेल, थायरॉइड असेल, रक्तपातळची गोळी असेल, कोलेस्ट्रॉल असेल, अजून काहीतरी असेल, रोज गोळी खाता म्हणजे तुम्ही आजाराच्या दुसऱ्या पार्टमध्ये आले. तुम्ही म्हणता माझं वय झालंय म्हणून हे वय झालं म्हणून नाहीये, तुम्ही सफाईला वेळ दिली नाहीये. माझ्याकडे 15-15, 20-20 वर्ष गोळ्या खाणारी लोक येतात, 15 दिवसांनी रिपोर्ट नॉर्मल, गोळ्या बंद होतात. काय मी नाही करीत आहे, हे तुम्हीच करताय. मी फक्त तुम्हाला रस्ता दाखवतोय. म्हणून नीट समजून उमजून करा. मग देव काय करतो, या चार मार्गाने घाण काढतो. मग आपण गोळ्या औषध घेऊन ते थांबवतो, मग क्रोनिक डिसीज येतात आणि या क्रोनिक डिसीजचा परिणाम रोज गोळ्या खाव्या लागतात आणि त्या गोळ्यांचा तिसरा आजार होतो आणि तो तिसरा आजार म्हणजे अनक्युरेबल डिसीज. आणि मग मग हार्ट अटॅक होतो, कॅन्सर होतो, डायलिसिस करावं लागतं, पॅरालिसिस, काही होतं. आणि मग डॉक्टर सांगतात का आता आमच्या हातात काही नाही, आता देवाला प्रार्थना करा. देव काय म्हणतो, हे डिपार्टमेंट माझ्याकडे नाही. तू किती भक्त असतील पण हे डिपार्टमेंट माझ्याकडे नाही. जे डिपार्टमेंट ज्याच्याकडे असेल तिथंच जावं लागेल ना.